तर पुण्यामध्ये शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला. जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीकडून अत्याचार करण्यात आला. वर्दळीच्या स्वारगेट बस स्थानक परिसरात हा बलात्कार झाला. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथकं आता तैनात करण्यात आली. आरोपीवर शिक्रापूर परिसरात अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. सांस्कृतिक राजधानीत नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता उपस्थित होतो. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी जामिनावर बाहेर होता. पुण्यातल्या स्वारगेट स्थानकातून तरुणी फलटणला जाण्यासाठी निघाली होती आणि त्याचवेळी नराधमानं तरुणीवर अत्याचार केला. आरोपीवर शिक्रापूर इथं गुन्हे दाखल आहेत. तरुणीला फलटणला जाणारी बस आहे म्हणून दुसऱ्या बसमध्ये बसायला त्यानं सांगितलं. आता नराधमाच्या शोधासाठी आठ पथकं तयार करण्यात आली आहेत. तर भाजपचे आमदार हेमंत रासने सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. रासनेजी, अतिशय धक्कादायक आणि गंभीर प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे. का बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला?
हा आज हा आपल्या माध्यमातून आणि प्रसार माध्यमातून आमच्या निदर्शनास हा विषय आलाय. आठ पोलीस पथकं त्याचा शोध घेत आहेत. लवकरात लवकर त्याला पकडलं जाईल अशी मला आशा आहे आणि पकडल्यानंतर त्याला शक्य तितक्या लवकर कडक शिक्षा व्हावी याकरता ही आमची मागणी राहील.
रासनेजी, पुण्यातली कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल तुम्ही काय म्हणाल, कारण सध्या विरोधकांकडून टीका केली जाते.
नाही, आता कायदा सुव्यवस्थेकरता ज्या गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांची संख्या घटवण्याकरता पोलीस खातं अजून चांगल्या पद्धतीने काम करेल. त्यांना काम करण्याच्या तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील. परंतु आत्ता जी घडलेली दुर्दैवी घटना आहे त्या घटनेला लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून केला जाईल.
रासनेजी, खरं तर स्वारगेट बस स्थानक हे नेहमी वर्दळीचं असतं आणि पहाटे साडेपाच वाजता ही घटना घडली. आगार प्रमुख त्यावेळी नेमके काय करत होते? सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी नव्हते का?
ताई, आता या सगळ्या विषयाची आम्ही सुद्धा नीट माहिती घेऊ आणि त्या विषयासंबंधित जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
या सगळ्या प्रकरणी तुम्ही पाठपुरावा करणार रासनेजी?
शंभर टक्के करणार.
धन्यवाद रासनेजी सविस्तर प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात शिवशाहीमध्ये तरुणीवर बलात्कार झालाय, ज्या घटनेनं आता अख्खा Maharashtra हादरलाय. जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीनं हा अत्याचार केला. वर्दळीच्या स्वारगेट बस स्थानकात हा बलात्काराचा प्रकार घडला आणि सध्या आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथकं तैनात करण्यात आली.
दरम्यान या घटनेचा घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
स्वारगेट बस स्थानकामध्ये जे सव्वीस वर्षीय मुलीवर अत्याचार झालेला आहे, ती ज्या बसचं जे आहे या ठिकाणी आपण सी सी टी व्ही पाहतोय. या ठिकाणी तुम्ही पाहताय की ती जी बस आहे ती या ठिकाणी पार्किंग केली होती या या ठिकाणी. आणि हा जो टायमिंग बघत असाल तर स पाच वाजून चोवीस मिनिटांचा हा टायमिंग आपल्याला पा पाहायला मिळतोय. आणि हा फलाट क्रमांक सतरा आहे ज्या ठिकाणी ती मुलगी बसली होती फलटणला जाण्यासाठी. आणि इथूनच ती मुलगी जी आहे, हे जे झाड पाहत आहे ह्या झाडापासूनच ती मुलगी आहे ती डाव्या दिशेने या ठिकाणी निघाली. याच ठिकाणी ती बसली होती आणि इथंच तो तरुण आला आणि तिने फलटणची गाडी कुठे लागते ती सांगितलं आणि याच दिशेने ते चालत या ठिकाणी असलेल्या सातारा सांगोला जी बस होती त्या बसमध्ये तिला जायला सांगितलं. या ठिकाणी आपण पाहतोय की ही जी बस आहे हीच ती बस आहे ज्या ठिकाणी तिला आतमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला. दृश्यांमध्ये आपण पाहतोय की ते चालत या ठिकाणी असलेल्या पार्किंगमध्ये गेली आणि ही जी तुम्ही बस पाहताय ही आहे ती बस ज्या ठिकाणी त्या मुलीवर अत्याचार करण्यात आला या ठिकाणी आहे. आणि टायमिंग बघा या ठिकाणी दिसतोय आपल्याला पाच वाजून तीस मिनिटांचा हा टायमिंग आहे. ही एक बस गेली आणि या आतमध्ये जी बस लावली होती त्या बसमध्ये तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचं या सी सी टी व्हीच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. पोलिसांनी हाच सी सी टी व्ही जो आहे त्याच त्याचाच आधार घेऊन आरोपीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच सी सी टी व्हीच्या माध्यमातून आरोपी आहे तो निष्पन्न झालेला आहे. कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
दरम्यान या संतापजनक घटनेचा घटनाक्रम काय होता जाणून घेऊया. तर पुण्यामध्ये तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला. तरुणी पुण्याच्या स्वारगेटवरून फलटणला जात होती. आरोपीनं फलटणची बस सांगून तरुणीला दुसऱ्याच बसमध्ये बसायला लावलं. तरुणीवर काल पहाटे शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला. आरोपीच्या शोधासाठी आता पोलिसांची आठ पथकं रवाना झाली आहेत. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी हा जामिनावर बाहेर होता. शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये आरोपीवर गुन्हे दाखल आहेत.
Zee चोवीस तास.